नमस्कार, Anuprita's Kitchen आपले स्वागत आहे. चला तर आज बनवूया स्ट्रॉबेरी मिल्कशेक. तोही अगदी हेल्दी आणि झटपटीत होणार आहे. सध्या हिवाळा चालू आहे आणि स्ट्रॉबेरी अगदी सहजपणे बाजारात मिळून जातात. तुम्ही मी पण बनवला आहे, तुम्ही पण नक्कीच ट्राय करून बघा. त्यासाठी दोन स्कूप व्हॅनिला आईस्क्रीम, दोन चमचे साखर, दहा ते बारा स्ट्रॉबेरी आणि एक मोठा कप दूध घेतलेले आहे. दूध हे थंड पाहिजे आहे. आता मिक्सरला वाटून घेऊया. तर स्ट्रॉबेरी ही बारीक कापून घेतलेली आहे आणि दोन चमचे साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर अजून जास्त हेल्दी पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये हनी टाकून घेऊ शकता. आता मी इथे थंडगार दूध टाकलेलं आहे. आता व्हॅनिला आईस्क्रीम टाकून घेते, जेणेकरून आपल्या शेकला एक छान टेक्स्चर येईल. आता मिक्सरला ब्लेंड करून घ्या. त्यानंतर आपला स्ट्रॉबेरी शेक हा रेडी आहे. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट आणि क्रीमी दिसतोय. तर माझा स्ट्रॉबेरी शेक तयार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या लाईक आणि शेअरवर मला मोटिवेशन मिळतं, तर नक्की ट्राय करून बघा. Thank you.